श्री स्वामी समर्थ. नवरात्राचे उपवास चालू झालेले आहेत आणि 9 दिवसांमध्ये काय वेगवेगळं करून खायचं उपवासाचे पदार्थ हे सुचत नसेल तर आज आपण मस्त अशी भन्नाट एक रेसिपी घेऊन आलेला आहोत, ती म्हणजे उपवासाचे Bhajniche vade. मस्त अशी रेसिपी आहे आणि नवीनसुद्धा आहे. उपवासाच्या भाजणीचे टम्म फुगलेले वडे आणि अजिबात तेलात फुटणार नाही, यासाठी मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर ते आपण बनवणार आहोत दह्याची कढी, बटाटा आणि शेंगदाण्याची आमटी. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर तुम्ही बघू शकता की ती मस्त असे हे टम्म फुगलेले उपवासाचे वडे तयार झालेले आहेत आणि अजिबातही तेलकट नाही आहेत किंवा मग तेलामध्ये फुटलेले नाही आहेत. तर आपल्याला उपवासाच्या भाजणीचे वडे बनवण्यासाठी भाजणीचं पीठ लागणार आहे. हे पीठ कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या ऐश्वर्या फूड गॅलरी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर एकदा जाऊन नक्की चेक करा. आता आपल्याला कढी बनवण्यासाठी 1 कप लागणार आहे दही. त्यासाठी आपल्याला थोडेसे शेंगदाणे आणि सुकं खोबरं लागणार आहे. शेंगदाणे मी ते भाजून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे ते मी भाजलेलं नाही आहे. 3 बटाटे लागणार आहे, उकडून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर, 2 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत. जर तुम्ही कोथिंबीर, जिरे हे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर पूर्ण व्हिडिओमध्ये जिथं जिथं दाखवलेत तिथं तुम्ही स्किप करू शकताय. तर आपल्याला 1 कप उपवासाची भाजणी घ्यायची आहे. आता ही उपवासाची भाजणी कशी तयार करायची आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये याची रेसिपी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. 1 कप उपवासाच्या भाजणीमध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी थोडेसे जिरे वापरलेले आहेत आणि आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही जिरे, कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. आता हे आपल्याला जे साहित्य टाकलेलं आहे, हे जिन्नस आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. मोहन टाकताना सुद्धा मोहन हे परफेक्ट टाकलं गेलं पाहिजे, नाहीतर उपवासाचे जे वडे आपण बनवणार आहोत ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. 1 कप भाजणीच्या पिठासाठी आपल्याला 1.5 चमचे तूप किंवा मग शेंगदाण्याच्या तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलसुद्धा चांगलं असं कडकडीत गरम करायचं, त्यानंतरच आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं आहे. मोहन टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला चांगलं असं याच्या गुठल्या मोडत हे तेल आहे ते संपूर्ण एकजीव होईपर्यंत पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वडे बनवण्यासाठी जे आपण जिन्नस घेतलेले ते मी चांगलं असं मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला खिसून घ्यायचा आहे किंवा मग स्मॅश करून घ्यायचा आहे. स्मॅश केलं तरीसुद्धा बटाट्याच्या फोडी राहू शकतात, म्हणून आपल्याला जर असं खिसून घेतलं तर वडे थापताना देखील प्रॉब्लेम येत नाही आणि तेलामध्ये जेव्हा आपण वडा सोडतो तेव्हा देखील फुटत नाही.
इथे मी एक बटाटा खिसून घेतलेला आहे, 1 कप भाजणीचं पीठ, त्यासाठी आपल्याला 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन, एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला आणि त्याला सुद्धा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते बटाट्यामध्येच पाणी न टाकता मळून घ्यायचं आहे अगोदर, त्यानंतरच आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. चला, इथे मी जो बटाटा खिसून घेतलेला त्यामध्येच अगोदर हे पीठ मळून घेतलेलं, त्यानंतरच आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पण पाणी टाकताना आपल्याला रूम टेम्परेचरवरचं पाणी किंवा मग थंड पाणी टाकायचं नाही आहे, साधारण कोमट पाणी करायचं आहे. आणि यामध्ये टाकून आपल्याला हे जे भाजणीचं पीठ आहे त्याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी टाकून मिक्स करून घ्या, कारण जर एकदाच तुम्ही पाणी टाकलं तर हे पीठ आहे ते पातळ होण्याची सुद्धा शक्यता असते. चला, वड्यांसाठी मी इथं पीठ मळून त्याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याला आता आपण रेस्ट करत ठेवायचा आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला त्यावरती थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे आपण जे रेस्ट करत ठेवतो तेव्हा ते कडक होणार नाही, मस्त असं मऊसूत हे पीठ तयार होईल. तर मग आता याला जास्त नाही पण 15-20 मिनिटासाठी याला रेस्ट करत ठेवायचं आहे. ते रेस्ट होते तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. तर कढी बनवण्यासाठी आपण 1 कप दही घेतलेलं ते घ्यायचं आहे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि खोबरं जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटताना अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, आपल्याला असंच हे कोरडं शेंगदाणे आणि खोबऱ्याची आपल्याला पूड किंवा मग कूट करून घ्यायचं आहे. तर मग बघा, इथे मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची मस्त अशी पाणी न टाकता ही पूड करून घेतलेली आहे किंवा मग कूट करून घेतलेला आहे. आता जे आपण 1 कप दही घेतलेलं त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचा शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. आता ह्या हिरव्या मिरच्या आहेत त्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे जिथे जिथे मी कोथिंबीर आणि जिरे वापरलेले आहेत, जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकते. इथे मी मिक्स करत आहे तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. चला, इथे मी दही चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकते की मी एवढं असं जाडसर ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये कमी जास्त पाणी करू शकते. चला, आता कढीला फोडणी देऊया. तर कढीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करत ठेवलेली, थोडीशी कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक पळी शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत आणि जिरे थोडेसे तडतडल्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या टाकायचा आहे आणि थोडंसं परतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये जे आपण कढीसाठी दही तयार केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. पण कढईमध्ये दही टाकताना पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घ्या, म्हणजे शेंगदाण्याचा कूट किंवा मग खोबऱ्याचा कूट खाली राहिलेला असेल तो देखील चांगला असा यामध्ये मिक्स होईल. रेग्युलर कढी जशी आपण शिजवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ही देखील कढी शिजवून घ्यायची आहे. याची फ्लेम मीडियम करून आपल्याला ही कढी आहे ती शिजवून घ्यायची आहे. चला, इथे मी मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनटं ही कढी शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी एवढी मी इथं पातळ ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याला पातळ किंवा मग जाड करू शकताय. तर आपली ही कढी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण पुढची रेसिपी करूया, ती म्हणजे शेंगदाणा किंवा मग बटाट्याची आमटी. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 मीडियम साईजची उकळलेली बटाटी आणि जो आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट केलेला तो लागणार आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मी इथे पातेलं ठेवलेलं आहे गरम करत. गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला 1-1.5 चमचा एवढं शेंगदाण्याचं तेल टाकायचं आहे किंवा मग तुम्ही इथे तूप वापरलं तरीसुद्धा जमू शकते. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत. जिरे थोडेसे तडतडले की आपल्याला यामध्ये 1-1.5 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, जे उपवासाला लाल तिखट खातो ते टाकायचं आहे. आणि जो आपण शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट केलेला किंवा मग पूड केलेली ती टाकायची आहे आणि त्याला चांगला असं मिक्स करायचं आहे. पण आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवूनच हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर जो आपण मसाला टाकलेला आहे मिरची पावडर तो करपण्याची शक्यता असते. हा मसाला परतताना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मिरची पावडर आणि जो हा मसाला आहे तो करपणार नाही, लागणार नाही. त्यानंतर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, तेल सुटसपर्यंत आपल्याला याला परतायचं आहे. चला, 1 मिनिटानंतर मस्त असं या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याला पुन्हा एकदा चांगला असं परतून घ्यायचं आहे आणि आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा चांगला असं त्याला ढवळून घ्यायचं आहे. तो मसाला आहे तो पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये जी आपण उकळलेली 2 बटाटे घेतलेली ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच अशीच हाताने यामध्ये चुरून टाकायची आहेत. जर तुम्हाला हाताने चुरून टाकायचे नसतील तर तुम्ही कापून देखील टाकू शकताय, पण अशी जर चुरून टाकली तर जी आपली आमटी आहे ती त्याला बाइंडिंग चांगली येते, जाडसर अशी ही आमटी तयार होते. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम फ्लेम ठेवूनच आपल्याला ही आमटी आहे ती चांगली अशी उकळ काढून घ्यायची आहे किंवा मग शिजवून घ्यायची आहे.
चला तर बघा, 2-3 मिनिटांनंतर मस्त अशी ही आमटी शिजून तयार झालेली आहे. मंद फ्लेमवरती तिला मी शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी ही आमटी आपली तयार झालेली आहे. आमटी तयार झालेली आहे आणि कढीसुद्धा तयार झालेली आहे. तर मग आता आपण वडे बनवण्याची सुरुवात करूयात. चला, जे आपण वडे बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलेलं त्यालासुद्धा 15-20 मिनिटं झालेली आहेत. आता हे जे वड्यांचं पीठ आहे ते आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे जे वड्यांचं पीठ आहे ते थोडंसं कडक किंवा मग त्यामध्ये पाणी जर कमी वाटत असेल तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन याला मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल तेवढं मस्त असे हे वडे आहेत ते टम्म फुगून तयार होतील आणि अजिबातही तेलकट होणार नाहीत किंवा मग तेलात देखील फुटणार नाही. चला, इथे मी मस्त असं हे मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण वडे थापूया. तर वडे थापण्यासाठी मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला, त्याला ओला केला आणि चांगला घट्ट असा पिळून घेतलेला आहे. आता वडे थापताना अगोदर आपल्याला हाताला पाणी लावायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे वड्यांचं बॅटर घेऊन गोळा तयार करायचा आहे आणि त्याला आपल्याला थापून घ्यायचा आहे. आता वडा थापण्याआधी हाताला पाणी लावायचंच आहे, त्याआधी आपल्या जो रुमाल ठेवलेला आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडा थापून घ्यायचा आहे. चला, वडे बनवताना ते फुगत नाहीत किंवा मग तेलामध्ये फुटतात, त्यासाठी आपल्याला जो आपण वडा थापतो तो एक समप्रमाणामध्ये आपल्याला थापून घ्यायचा आहे, एकसारखा थापून घ्यायचा आहे. ज्या काठ आहेत त्यांनासुद्धा पाणी लावून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे आणि चारही साईडने व्यवस्थित असा एकसारखा वडा थापला गेला पाहिजे. तर इथे मी वडा एक थापून घेतलेला आहे. आता आपण याला तळून घेऊया. तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून मस्त असं गरम करत ठेवलेलं आणि वडा तेलामध्ये सोडण्या अगोदर व्यवस्थित असं तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये वडा सोडायचा आहे. आता वडा तळून किंवा मग फुगून वरती येत नाही तोपर्यंत त्याला पलटायचा देखील नाही आहे किंवा मग गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेमच ठेवून आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. आणि वडा फुगल्याच्या नंतर जेव्हा आपण पलटी करतो त्यावेळेस आपल्याला मीडियम फ्लेमवरती याला पलटून घ्यायचा आहे आणि जास्तसुद्धा आपल्याला याला पलटायचा नाही आहे, नाहीतर हा वडा तेलकट होण्याची शक्यता असते. तुम्ही जर सारखं सारखं याला पलटत राहिलं, आलटीपलटी करत राहिलं तर हा वडा तेलकट होऊ शकतो. तर मग बघू शकताय किती मस्त असा हा टम्म फुगलेला वडा तयार झालेला आहे आणि एकदम आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी असते, पण आपण ज्या छोट्या छोट्या टिप्स असतो त्या फॉलो करत नसल्यामुळे आपले हे जे वडे आहेत ते तेलामध्ये टाकल्यावर फुटतात किंवा मग तेलकट होतात.
साधारण अर्धा सेकंद हा वडा मीडियम फ्लेमवरती मी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा टम्म फुगलेला वडा, किती भारी आणि तेलात न फुटता अजिबातही तेलकट न राहणारा वडा तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण जे बाकीचे वडे आहेत ते सुद्धा तळून घेणार आहोत. फक्त तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा आपण वडा सोडतो तेलामध्ये तेव्हा हाय फ्लेम पाहिजे आणि ते वडा फुगल्याच्या नंतरच आपल्याला ही मीडियम फ्लेम करायची आहे आणि वडा पलटून घ्यायचा आहे. आणि वडा थापताना देखील एकसारखा चारी साईडने एकसारखा थापला गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित तो फुगतो आणि तेलकट देखील होत नाहीत. अशाच जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्यात तर अजिबातही तेलात टाकल्याच्या नंतर कोणतेही वडे असो, भाजणीचे वडे असो किंवा मग आपण जे रेग्युलर कोंबडी वडे वगैरे करतो त्यासाठी सुद्धा ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर अजिबातही तेलात टाकल्यावर वडे फुटणार नाहीत आणि एकदम मस्त टम्म फुगलेले वडे तयार होतील आणि अजिबातही तेलकट राहणार नाहीत. चला तर मग अशीच आपण बाकीचे जे वडे आहेत ते सुद्धा तयार करून घेऊया. चला इथं टम्म फुगलेले, तेलामध्ये न फुटणारे आणि तेलकट न राहणारे मस्त असे हे वडे तयार झालेले आहेत. जे आपण 1 कप भाजणीचं पीठ वापरलेलं त्यामध्ये हे 12-13 वडे तयार झालेले आहेत. आणि त्याचबरोबर दह्याची कढी, तरीदार शेंगदाण्याची आमटी आणि ॲपलच्या फोडी अशी ही साधी सोपी आणि झटपट होणारी आपली उपवासाची थाली तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असे हे टम्म फुगलेले, वरून एकदम क्रिस्पी किंवा मग कुरकुरीत असे वडे आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही एकदा नक्की रेसिपी बनवून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर तिथं जाऊन एकदा नक्की चेक करा. चला आणखी अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.